Pratishodh न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे श्रावण सोमवार निमित्त भाविकांची अलोट गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील आठवे ज्योतिर्लिंग म्हणून ज्याची ख्याती आहे असे हे आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ मंदिर आहे. आपल्यासोबत या मंदिरातील काही पुजारी आहेत. काय सांगा?
आजचा हा सोमवारचा दिवस फार महत्त्वाचा आहे आणि 17 वर्षानंतर सोमवारी पहिला दिवस येत आहे. म्हणजे हा पहिला सोमवार श्रावणाला ते 17 वर्षानंतर येत आहे, ते विशेष आहे. विशेषतः औंढा इथे फार गर्दी असते, प्रत्येक सोमवारी गर्दी असते. रविवारी लोक इथे मुक्कामाला येतात आणि लाईनला लागतात दर्शनाला. मंदिराचं महत्त्व असं आहे की हा हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे. इथला जो खालचा भाग आहे हा विष्णूचा आहे. मुख्य जे मध्ये लिंग आहे ते विष्णूचं आहे. दोघांचा मिलाप आहे. हरिहरात्मक ज्योतिर्लिंग याला म्हणतात. म्हणून इथं देवाला मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालता येते, रोज तुळस वाहायला चालते आणि इथलं तीर्थ घ्यायला चालते. बाकीच्या महादेवाला हे नियम नाही. हे विशिष्ट असल्यामुळं इथल्या लोकांची फार गर्दी असते दरवर्षी.
आणखी आपल्यासोबत काही महाराज आहेत, तर काय सांगा?
भगवान नागेश्वर याला एक असं वेगळं आलो असं महत्त्व आहे की हरिहरात्मक ज्योतिर्लिंग आहे आणि रात्री 12 वाजता देवाला महापूजा होऊन 2 वाजता मंदिर भक्तांसाठी खुलं होतं. आज हजारो भाविक भक्तांनी सकाळी सकाळी मंदिर उघडल्यापासून दर्शन घेतलेलं आहे. मंदिर प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्यातर्फे भरपूर व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. मंदिर प्रशासनातर्फे आलेल्या भाविक भक्तांसाठी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तसेच नाश्त्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि पुरोहित संघटनेतर्फे आणि पुजारी संघटनेतर्फे या सर्व श्रावण मास आरंभ तथा प्रथम श्रावण सोमवारच्या सर्व सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
Pratishodh न्यूजसाठी बालाजी बोले, हिंगोली.